आपण जे काही आहोत आज ते फक्त आपल्या चॉईसेसमुळं. प्रत्येक वेळी आपल्याला दोन पर्याय भेटतात. ते दोन पर्याय सकाळी उठतानाही, सकाळी अलाराम वाजल्यानंतर उठायचं की नाही उठायचं, काय निर्णय घेता तुम्ही त्याच्यावर सर्व काही. जंक फूड खायचं की नाही खायचं, व्यायाम करायचा की नाही करायचा, या गोष्टीवरनं तुमचं आत्ताचं जे काय आहात तुम्ही या गोष्टीवरनं आहात. म्हणून जर तुम्हाला आत्ता जे काय आहे ते पाहिजे नसेल तर तुम्हाला बदलावं लागेल. हे छोटे छोटे निर्णय तुम्हाला बदलावे लागतील. हे निर्णय बदलले तुमचं आयुष्य बदलेल येत्या 1-1.5 वर्षामध्ये. त्यामुळे जे काही निवडायचं ते व्यवस्थित विचार करूनच निवडा, कारण निवडताना तुम्हाला खूप छोटा निर्णय वाटत असेल पण तो खूप मोठा इम्पॅक्ट तुमच्या आयुष्यावर पाडत असतो. खूप मोठा परिणाम त्याचा असतो तुमच्या आयुष्यावर. त्यामुळे तो निर्णय विचार करून घ्या.